मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. एकदा श्री आनंद सागर सहकुटुंब गोंदवल्यास आले होते. त्यांचा लहान मुलगा बापू सारखा श्री महाराजांबरोबर असायचा. सगळे लोक महाराज महाराज म्हणून त्याच्या मागे असत. हे पाहून त्याला गंमत वाटायची. त्यानं एक दिवस श्री महाराजांना विचारलं, महाराज तुमचं नाव तरी काय? ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, माझं नाव गणपती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी असं उत्तर दिल्यावर तो त्यांना म्हणाला, मग तुमची सोंड कुठं आहे ती दाखवा. त्याचा प्रश्न ऐकून श्री महाराज हसले आणि छातीच्या मध्यभागी हात लावून म्हणाले, ती त्या आत आहे. पण त्या उत्तरानं त्या मुलाचं समाधान झालं.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रामध्ये हे जसे विनोदाचे प्रसंग घडले तसे काही अत्यंत विचार करायला लावणारे गंभीर प्रसंग सुद्धा घडलेले आहेत. त्यातलाच एक प्रसंग आज आपण पाहूया. सर्वसाधारणपणे ही इसवी सन 1912 सालची घटना आहे. माण प्रांतातल्या काही दरोडेखोरांनी वाईजवळच्या एका गावावर ते मोठा दरोडा घातला होता. थोड्याच दिवसात पोलिसांनी त्यांना पकडलं, त्यांच्याजवळचा मुद्देमाल पकडला आणि त्यांच्यावर खटला भरला. मामलेदारांनी त्यांना दोषी ठरवून प्रत्येकाला 2 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा दिली. पण या दरोडेखोरांपैकी दोघांवर ते पूर्वीच्या गुन्ह्याचेही आरोप होते, म्हणून या शिक्षेनं सरकारचं समाधान झालं नाही. पुढं तो खटला साताऱ्याच्या कलेक्टरने ऐकावा असं ठरलं आणि या सगळ्या गुन्हेगारांना बेड्या ठोकून साताऱ्याला आणलं. या सुमाराला कलेक्टर फिरतीवर गेला होता. अर्थात त्या गुन्हेगारांना साताऱ्याहून वडूज, वडूजहून दहिवडी आणि तिथून गोंदवल्यास पोलिसांनी कलेक्टरच्या मागोमाग आणलं. त्यावेळेला कलेक्टरचा मुक्काम सरकारी बंगल्यावर होता. छोट्या रामाच्या मंदिरामध्ये शनी महाराजांवर ते मोठा अभिषेक त्या दिवशी चालू होता. बरीच मंडळी या निमित्तानं तिथं जमली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज दत्त मंदिराच्या मागच्या बाजूला उभे होते. पोलीस आणि दरोडेखोर यांचा तांडा नदीच्या बाजूने येताना महाराजांनी पाहिला. कोण आहे, काय आहे म्हणून चौकशी केली. त्यात पवार नावाचा एक पोलीस दिसला. तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा शिष्य असून वारंवार गोंदवल्याला यायचा जायचा. त्याला बोलावून महाराजांनी सगळी हकीकत विचारली. ती ऐकून महाराजांनी सर्वांना आपल्याकडे आणण्यास सांगितलं. पवाराच्या सांगण्यावरून इतर पोलिसांनी त्या दरोडेखोरांना श्री महाराजांच्या समोर आणलं. तहान भुकेनं त्या दरोडेखोरांचे चेहरे अगदी सुकून गेलेले पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना त्यांची दया आली. साधूच ते. संतांना जेवढा कनवळा इतरांचा येतो तेवढा दुसऱ्या कुणाला खचितच येतो. महाराज पोलिसांना म्हणाले, एक काम करा, मी त्यांना पोटभर जेवायला घालतो, जेवणापुरत्या तरी त्यांच्या हातच्या बेड्या काढा. पण असं करणं कायद्यानं गुन्हा होतो आणि त्यामुळे आपणा स्वतः सहित आम्ही सर्वजण संकटात सापडू या भीतीनं बेड्या काढायला पोलीस काही कबूल होईना.
श्री महाराज म्हणाले, त्या दरोडेखोरांची आणि पुढे घडणाऱ्या सगळ्या परिणामांची जबाबदारी मी घेतो, तुम्ही यांना जेवणापुरतं सोडा. श्री महाराजांचं आश्वासन ऐकून पोलिसांनी सगळ्यांच्या बेड्या काढल्या आणि गुन्हेगार आणि पोलीस महाराजांनी पोटभर जेवू घातले. नंतर ते दर्शनाला आले. त्यावेळेला श्री महाराज त्या दरोडेखोरांना म्हणाले, अरे आपण माणसं आहोत, माणसासारखं वागावं, प्रामाणिकपणे पोट भरण्याची एखादा काम धंदा करावा, असले चोरीचे व्यवहार करू नयेत. यावेळेला तुम्ही सुटाल, पण पुन्हा तुम्ही असं काही करू नका. तुम्हाला रामरायाची शपथ आहे. पोलिसांनी त्यांना पुन्हा बेड्या घातल्या, कलेक्टरकडं नेलं. त्यावेळेला कलेक्टरनी दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना सोडून दिलं आणि मोकळे झालेले ते दरोडेखोर श्री महाराजांकडे आले. महाराजांच्या पाया पडले. श्री महाराजांनी रामाच्या पायावर हात ठेवून त्यांना चांगलं वागण्याबद्दल सगळ्यांकडून शपथ घेवली आणि त्यांना निरोप दिला. महाराजांच्या जीवनातल्या या प्रसंगाच्या घटनेच्या आसपासच म्हसवडच्या आसपास एक भैया रामोशी नावाचा त्या काळात मोठा दरोडेखोर होता, मोठा लुटारू होता. तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना एकदा दोनदा भेटला पण होता. तो श्रीमंतांना लुटायचा, पण गरिबांना पैशासकट अडीअडचणीत सगळ्या प्रकारची मदत करायचा. एकदा आपल्यासोबत बरेच स्त्री पुरुष बरोबर घेऊन बैलगाड्याकडून श्री ब्रह्मचैतन्य महाराज पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला चालले होते. वाटेत अंधार पडला आणि या भैया दरोडेखोराच्या माणसांनी महाराजाच्या गाड्या अडवल्या. श्री महाराज बरोबर आहेत हे या भैया रामोशाच्या माणसांना माहिती नव्हतं. सगळी माणसं घाबरली, गडबड झाली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची गाडी मध्ये होती. त्यांनी भैया रामोशाला त्याच्या नावानं हाक मारली आणि त्या अंधारात भैयानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा आवाज ओळखला आणि चटकन पुढे होऊन त्यानं महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. मग त्यानंच या सगळ्या गाड्या सुरक्षित जागी पोहोचवल्या. त्याला आणि त्याच्या सर्व मंडळींना महाराजांनी पोटभर खायला प्यायला घातलं. त्यानंतर श्री महाराज त्या भैया रामोशाला म्हणाले, भैया, अरे हा काय तुझा धंदा, हे सगळं सोडून दे, दुसरा काहीतरी चांगला धंदा कर. त्यावेळेला तो रामोशी म्हणाला, महाराज पैसे नाहीत, मग धंदा कसा करू? त्यावेळेला श्री महाराज म्हणाले, अरे आयुष्यभर इतके दरोडे घातलेस आणि तरीही पैसे नाहीच म्हणतोस.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याची चांगलीच कान उघडणी केली आणि महाराजांनी तिथल्या तिथं त्याला त्या काळात आपल्या जवळचे 500 रुपये ताथा ताळगी रोख रकमेनिशी दिले. या भैया रामोशानं नंतर कोंबड्या पाळण्याचा, गाई गुरं पाळण्याचा धंदा केला, पशुपालनाचा व्यवसाय केला, शेती करायला लागला, रामनामाचा अनुग्रह घेतला आणि त्याचं जीवन सुधारलं, त्याचा जीवनक्रम साफ बदलला. तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अनुयायी झाला. बघा, संत संगतीचा परिणाम कसा आहे की सत्संगतीचा महिमा कळेना, सत्संग कोठे श्रमल्या मिळेना, सत्संगतीने तुटती कुबुद्धी आणि सत्संग झाल्या बहुसाल सिद्धी. जीवनामध्ये सत्संग माणसाला मिळावा तो या भैया रामोशाला आणि त्या अगोदरच्या गोष्टीतल्या दरोडेखोरांना श्री महाराजांच्या रूपाने मिळाला. लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि लोखंडाचं लोखंडपण निघून जावं आणि त्याचं सोन्यात रूपांतर व्हावं, तसं या माणसांचं जीवन महाराजरूपी परिसाच्या परिसस्पर्शानं सुवर्णमयी झालं. तुम्हा आम्हाला देखील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा हा परिसस्पर्श झालेला आहे आणि आपण देखील आपल्या अंतःकरणातल्या वाईट वृत्तीचा, दुर्गुणांचा त्याग करून आपलं जीवन सोन्यासारखं बनविण्याची खूप मोठी संधी महाराजांनी आपल्याला निर्माण करून दिलेली आहे. आजच्या या महाराजाच्या चरित्रातल्या या दोन गोष्टी आपल्याला खूप मोठा बोध आणि खूप मोठा उपदेश देणारे आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अनेकांपर्यंत हे चरित्र गेलं तर अनेकांना महाराजांच्या चरित्रातल्या या माहीत नसलेल्या गोष्टी कळतील. विशेषतः नव्या पिढीला, तरुण पिढीला या गोष्टी अगदी दररोज ऐकवीत जा, म्हणजे श्री महाराजांप्रतीचा श्रद्धाभाव त्यांच्या अंतःकरणामध्ये देखील वाढेल. तुम्ही आमचं हे gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या चरित्र सेवेकरता आपण सगळेजण उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.